भिवंडी तालुक्यातील पडघा येथे साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघाच्या वतीने भव्य रक्तदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेली अनेक वर्षापासून साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघाच्या वतीने रक्तदान सोहळ्याचे आयोजन एकतीस डिसेंबरला करण्यात येते. दारूच्या बाटल्या रिकाम्या करण्यापेक्षा रक्ताच्या बाटल्या जमा करा असा स्लोगन घेऊन साने गुरुजी शिक्षक समाजसेवी संस्था ही गेली अनेक वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करून समाजामध्ये वेगळी बांधिलकी निर्माण करत आहे. आगळा वेगळा उपक्रम राबवून लहान मुलांना, नागरिकांना दुधाचे वितरण करून त्यांनी हा एकतीस डिसेंबर हा सरत्या वर्षाला निरोप दिला आहे. यावेळी सर्व मान्यवरांनी समाजसेवी शिक्षक संघाचे अभिनंदन देखील केले आहे, त्यांच्या कार्याचे कौतुक देखील केले आहे. उपस्थित सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्व रक्तदात्यांचे देखील अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपस्थित मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत सन्मान देखील करण्यात आले. सर्व शिक्षकांनी यामध्ये विशेष आपला सहभाग नोंदवला. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून हा रक्तदान सोहळा यशस्वीपणे पार पाडला.
या रक्तदान सोहळ्यासाठी अध्यक्ष.
अध्यक्ष प्रशांत भोसले सर, कार्याध्यक्ष संतोष जोशी सर, सचिव प्रशांत घागत सर, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर काटे सर, उपाध्यक्ष गणेश गायकवाड सर व खजिनदार विकास पाटकर समेत अनेक शिक्षक वर्ग यांनी विशेष अशी मेहनत घेतली.
वाटप काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
हॅलो, नमस्कार. हॅलो. साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघटना यांच्या या भव्य रक्तदान.
साने गुरुजी सामाजिक शिक्षक संघटना वर्ष चोवीस पहिल्या वर्षाला सुद्धा या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि सुरू करण्यासाठीच मी उपस्थित होतो आणि चोवीस वर्षे सातत्याने या कार्यक्रमासाठी मी येत आहे. आम्ही सर्वच सोबत असलेले कोणी कमी जास्त वर्षे असतील परंतु सर्वच जण या कार्यक्रमाला येत आहेत. हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजच्या दिवशी जे आहे ती खूप मुलं जे आहेत एकतीस म्हणजे थर्टी फर्स्ट या दिवशी पार्टी करणं, या दिवशी दारूचा सेवन जे आहे, दारू जास्त प्रमाणात पिणं आणि पूर्ण वर्षाचं या दिवसाच्या दिवशी स्वतःचं अतिसेवन केल्यानंतर आनंद साजरा करणं, खरं म्हणजे ही परंपरा आपल्या संस्कृतीची नाही आहे. भारतीय संस्कृती, भारतीय साधू संत आणि ही जी परंपरा जी आहे ती गुढीपाडव्याच्या निमित्ताने या वर्षाची सुरुवात होत असतो. परंतु खूप वर्षापासून इंग्रज या देशावर होते. इंग्रज गेल्यानंतर सुद्धा खूप काही लोकांनी आपल्या सोयीनुसार आपल्याला त्याच्यातनं मजा मारता यावा अशा स्वरूपाचं हे उपक्रम चालू राहिला. परंतु हे आपल्या संस्कृतीलाही हानिकारक आहे आणि एका कुटुंबालाही हानिकारक आहे. कितीतरी मुलं जे आहेत आपण पाहत असतो का अतिशय मुलं ॲक्सिडेंट होत आहेत, मृत्युमुखी पडतायत, हातपाय तुटतायत आणि तो कुटुंब जो आहे तो उद्ध्वस्त होतो. माझी सर्वांना विनंती आहे का हे आचार विचार आणि हे संस्कार, हे चुकीचे संस्कार जे आहेत किंवा चुकीची संगत जे आहे, माझी आई सांगत होती का संगत ही सज्जनाची असायला पाहिजे, दुर्जनाची असता कामा नाही. चुकीच्या संगतीमुळं किंवा चुकीचे संस्कार असलेली जी काय मुलं आहेत त्यांच्या संगतीत गेल्यानंतर एक कुटुंब जे आहे आपला मुलगा लहानाचा मोठा करतायत आई वडील, आणि आपली तुटलेली चप्पल, तुटलेले फाटलेले कपडे अशा अवस्थेत सुद्धा शेतकऱ्यांचं कुटुंब जी जीवन जगत असतात. पण मुलाला या सगळ्या गोष्टींचा ज्या सोयी सुविधा सुख जे आहेत ते देण्याचा प्रयत्न करत असतात. पण मुलाच्या चुकीच्या या थर्टी फर्स्टच्या मोज मजा करण्याच्या नादामध्ये ॲक्सिडेंटमध्ये कितीतरी मुलं आपण मीडियाच्या माध्यमातून बघत असतो. आणि म्हणून साने गुरुजी शिक्षक संघटना जी आहे यांचं जे काम जे आहे, ही सर्व ही जे काय शिक्षक जे आहेत जे करत असलेलं काम जे सामाजिक बांधिलकी म्हणून शिक्षक ज्ञानाबरोबर हा समाजाच्या जीवनदान देणारे रक्त मिळून देणं हा सुद्धा पुण्याचा काम आहे. शेवट समाधान तुम्हाला कशात मिळणार आहे तर सामाजिक चांगल्या कामामध्येच मिळणार आहे. पैसे पाहिजेत, पैशात सगळ्यांचं समाधान झालेला नाही आहे आणि होणारही नाही. आणि म्हणून सा शिक्ष भोसले गुरुजी आणि त्यांचे सर्व सहकारी ते जे काय करत असलेलं काम आहे त्याच्यामध्ये घागस सर आहे, त्याच्यामध्ये जोशी सर आहेत, त्याच्यामध्ये काठे आहेत, त्याच्यानंतर गाय गायकवाड आहेत, जे खूप शिक्षक जे आहेत आणि त्याच्या बाजूला सुद्धा जे शिक्षक नाही आहेत असे बरेच सहकारी जे आहेत ते नेहमीच या संघटनेच्या सोबत, कारण तो निव्वळ शिक्षकांची हे सोशल हा जे काय रक्तदान शिबिराचा काम आहे असा न राहताना हा उपक्रम सर्व आमचा आहे असा इथल्या सगळ्याच लोकांच्या मनात ती भावना आहे. रक्तपेढीवाले सुद्धा आम्ही चोवीस वर्षापासून वेगवेगळ्या रक्तपेढ्यांचे सहकारी आणि स्टाफ हे सर्व येत असतात. आता त्यांच्याकडनं सुद्धा हा एक पुण्याचा काम या निमित्ताने होत असतो आणि रक्तदान अनेक वर्ष होत आहेत, अनेक दिवस होत आहेत, परंतु थर्टी फर्स्टला हा एक संदेश आहे का दारू पिऊन ना मौज मजा करण्यापेक्षा सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान करा आणि निरोगी राहा, निर्व्यसनी राहा, हा त्याच्या मागचा खरा संदेश आहे.
काय सांगाल, या ठिकाणी शिक्षकांच्या वतीने या ठिकाणी समाजसेवी उप- उपक्रम राबवण्यात येत आहे. दारूच्या बाटल्या रिकाम्या करण्यापेक्षा रक्ताच्या बाटल्या भरा असा त्यांचा स्लोगन आहे. काय सांगाल अ, या उपक्रमाबद्दल?
साने गुरुजी जी संस्था आहे, साने गुरुजी समाजसेवा शिक्षक संस्था जी आहे, ही संस्था दरवर्षीप्रमाणे किती वर्ष झाली? चोवीसावं वर्ष झालं. आणि या चोवीस वर्ष झाले असेल तर चोवीस वर्ष प्रत्येक वर्षी आपले माननीय प्रकाशजी पाटील साहेब हे आवर्जून या याला उपस्थित असतात, आज पण असतील. आणि हा जो उपक्रम जो आहे तो तरुण वर्ग जो आहे जो वेगळ्या मार्गाला जाण्याचा प्रयत्न करतो, तर ती शिक्षक जो असतो, शिक्षक हा प्रत्येक मुलाला चांगला शिकवण्याचा आणि पुढे जाण्यासाठी त्याचा प्रयत्न असतो. त्यातला हा एक गुण आहे का त्यांनी हा पण गुण घ्यावा का जीवनामध्ये आपला संसार, आपल्या घरची लोकं कशी व्यवस्थित राहतील आणि त्यांना आपण कसं मार्गदर्शन करून आणि आपल्या प्रपंचाला एक चांगली चालना देणार, याच्यासाठी जो आपल्या शरीरदृष्टी ही चांगली राहावा आणि जो रक्तदान हा रक्तदान नसून हा एक जीवनाचा एक मोल, एक जीवन वाचवण्यासाठी जो प्रयत्न करतो आपण, तो प्रत्येक माणसाने प्रयत्न करायला पाहिजे का आपल्यापासून दुसऱ्याला कसा फायदा होईल, त्याच्यासाठी हा रक्तदान जे आहे हा एक चांगला उपक्रम आहे. आणि प्रत्येक वर्षीचे शिक्षक लोक हे आमच्या घरचीच मंडळी सर्व जी आहेत आणि ती पाटील साहेबाला, प्रकाश पाटील साहेबांना आणि पडघे गावाला हे प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करतात, तो आज पण इथे दिलेला आहे. त्या सर्व शिक्षक गणांचा मी एक धन्यवाद देतो आणि त्याने जे केलेला कार्य जो आहे असा पुढे चालत राहावा. कधी आमची त्यांना जरूरत पडणार नाही, पण जर पडली तरी आम्ही पण त्यांच्या बरोबर आहोत, एवढीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यावेळी असाच कार्यक्रम चालू राहावा याच्यावरून धन्यवाद.
सर, अ, काय सांगाल शिक्षकांच्या उपक्रमाला?
हा, पुढच्या वर्षी पंचवीसावं वर्ष आहे, पुढच्या वर्षी.
साने गुरुजी समाजसेवी शिक्षक संघ यांच्यातर्फे आज जवळजवळ चोवीसव्या वर्षात हे पदार्पण होत आहे. रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान आहे, कारण आपण बघतोय की आज नऊ एकदम युवकांचे प्रमाण असं आहे, ॲक्सिडेंट होण्याचं खूपच आहे आणि त्या युवकांच्यासाठी सुद्धा हा एक रक्त आपण संकलन करतो, तो सुद्धा आता म्हणजे त्याचं प्रमाण पण म्हणजे कमी मिळतंय.
हां, नाही लग.
ज्या याच्यात पर्सेंटेजने ते रक्तदान व्हायला पाहिजे ते होत नाही, कारण आपण एक जागरूकता निर्माण करण्यासाठी एक पाऊल सुद्धा उचललं पाहिजे. कारण रक्तदान हा इतर यांचं नसून म्हणजे आयुष्यात नाही सुधारत, पण स्वतःचं सुद्धा आयुष्य सुधारते. कारण रक्तदान केल्याने जवळजवळ अठ्ठ्याऐंशी टक्के जो हृदयाचा विकार म्हणजे हृदयाचा अटॅक येण्याचा जो प्रकार म्हणजे प्रमाण आहे तो सुद्धा अठ्ठ्याऐंशी टक्के प्रमाण कमी होऊ शकतो. आणि इतर हृदयाचे जे आजार आहेत तेहतीस टक्के प्रमाण त्या माणसाचं म्हणजे त्या ज्या रक्तदानाने रक्तदात्याने दिलेलं आहे त्याचं जवळजवळ तेहतीस टक्के म्हणजे आजार या हृदयाचे म्हणजे हे कमी होऊ शकतात. त्यांचं म्हणजे स्वास्थ्य एक लाभू शकतो. त्यांना जर स्ट्रेस असेल तर स्ट्रेस नक्कीच ह्या रक्तदानाने कमी होईल. आणि मी एक आणखी एक असं एक सांगू इच्छितो की रक्तदान सुद्धा एक सर्वश्रेष्ठ दान आहे, परंतु एक मा मानवाचे एक अवयवदान सुद्धा मला वाटतं आपण एक जागरूकता करायला पाहिजे. कारण एक काल आम्ही खूप कन्व्हिन्स करून सुद्धा एका पालकाला आम्ही खूप म्हणजे एक त्याचं एका पालकाचं मुलगा मृत्यूशी झुंज देत होता, ब्रेन डेड झालं म्हणून डिक्लेअर केलं त्यांनी. पण त्यांनी डिक्लेअर केल्यानंतर मी त्यांना खूप हे केलं का तुमच्या मुलाचे डोळे आपल्याला दिसतील, हृदय सुद्धा धडकताना दिसेल, परंतु त्या माणसाने थोडंसं म्हणजे ऐकलं नाही. कारण ती शेवटी जागरूकता आपण निर्माण करायला पाहिजे. तर धन्यवाद, असंच आपलं सहकार्य लाभो आणि जेणेकरून बऱ्याच जणांचं आपण आयुष्य उजळ करू शकतो. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा.
अ, गणेश सर, काय सांगाल, आज जो उपक्रम आपल्या संघटनेच्या वतीने रा- राबवण्यात येत आहे, उपक्रम उपक्रमाचा काय उद्देश आहे, नेमकं काय सांगाल?
सन एकोणीसशे नव्याण्णव कारगिलचं युद्ध चालू होतं. डॉक्टर संजय पाटील साहेब यांनी जी भावना व्यक्त केली ती आजपासून बरोबर चोवीस वर्षापूर्वीसुद्धा अशाच पद्धतीने स्थिती होती. त्यावेळेस सीमेवरती लढणारे सैनिक आणि रक्ताचा तुटवडा भासतो आहे आणि तेव्हा शासनाकडनं म्हणजे भारत सरकारनं जाहीर केलं की गावोगावी रक्तसंकलन होणं गरजेचं आहे, कारण युद्ध फार भयंकर पद्धतीनं आपण पाहिलं तर युद्धात परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यावेळेस साने गुरुजी सेवाभावी संघाचे अध्यक्ष प्रशांत भोसले सर, उपाध्यक्ष संतोष जोशी सर, त्यावेळचे सचिव सन्माननीय अशोक ठाणगे सर, त्यावेळचे उपाध्यक्ष सन्माननीय ज्ञानेश्वर काटे सर, पाटकर सर, या सगळ्या मंडळींनी एकत्रित आपण काय करायला हवं ही भावना व्यक्त केली आणि मग रक्तदान शिबिर आयोजित करणं फार नितांत गरजेचं आहे हा विषय पुढे आला. स्वाभाविकपणे सगळे एकत्र आले. पडघा हे मध्यवर्ती ठिकाण असल्या कारणामुळं हे ठिकाण निवडावं, पण त्यावेळेस मला वाटतं आपण प्रथम
मराठी शाळा मराठी शाळा.
जिल्हा परिषद शाळा मराठी या ठिकाणी कारगिलच्या सैन्यांना आपण जो रक्तदान करीत होतो त्यामुळे एक मस्त सुंदर अशी म्हणजे बंदूक जे सैन्याचं प्रतीक आहे ती बंदूक प्र तिथे आपण प्रतीक म्हणून उभी केलेली होती. आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांनी खूप मोलाचं योगदान त्यावेळेस दिलं होतं. अनेक व्यक्तिमत्वांचं आपण नाव घेता येईल, त्याच्यामध्ये दिवंगत रावजी दळवी साहेब पण असतील, दशरथजी मोगरे साहेब आहेत सांग्याचे. ही मंडळी सातत्यानं आम्हाला सहकार्य करत होते, मार्गदर्शकाची भूमिका बजावत होते आणि त्या माध्यमातून रक्तदान शिबिर अतिशय सुंदर रीतीने यशस्वी आपण पार पाडला. पण रक्तदान शिबिर चोवीस वर्ष जेव्हा आपण पार पाडत असतो तेव्हा एखादं कार्य आपण करत असतो त्याला सातत्य असणं आणि सतत अशा पद्धतीनं दरवर्षी सत्तर ऐंशी रक्ताचे रक्तदाते इथे बाटल्यांचं जे संकलन करत असतात, त्यामुळे हा कार्यक्रम मी म्हणेन साने गुरुजी सेवाभावी संघाचा नाही आहे, हा कार्यक्रम आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांचा नाही आहे, हा कार्यक्रम जनतेचा बनलेला आहे. आणि जनतेच्या दृष्टिकोनातून जे डॉक्टरांनी भावना व्यक्त केलेली आहे की वैयक्तिक जो रक्तदाता आहे त्याला शारीरिक फायदा होतोय, त्याच्या सोबतीला समाजाची जी आजची गरज आहे, कारण आपण जर पाहिलं तर मानवी लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे, वाहतूक वाढलेली आहे, अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अशा वेळेस जर तुम्हाला रक्त वेळीच उपलब्ध झालं नाही तर त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि म्हणून रक्तदानाची गरज ही अत्यंत जबरदस्तीने आपण पाहतोय प्रमाणात वाढलेली आहे. तर त्याला एकमेव उपाय असा आहे की रक्तदान शिबिर आयोजित करणं आणि ह्या रक्तदान शिबिरामध्ये आम्ही सहभागी झालो किंवा आम्ही सातत्यानं याचा पाठपुरावा करतोय साने गुरुजी सेवाभावी संघाच्या माध्यमातून निश्चितच आम्हाला मनस्वी आनंद होतो. पण त्याच्या जोडीला केवळ ह्या एका उपक्रमाच्या माध्यमातून आपण थांबत नाही आहोत. पर्यावरणाची प्रचंड हानी झालेली आहे आणि म्हणूनच सातत्यानं साने गुरुजी सेवाभावी संघाच्या माध्यमातून आपण वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड करणं हा नेहमीच ध्येय ठेवलेला आहे. दरवर्षी आपण अशा पद्धतीने वृक्षाचं संवर्धन करत असतो आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने संघटनेच्या या कार्याची दखल घेतली आणि संघटनेला आपण जर पाहिलं तर हरित अतिशय सुंदर पुरस्कार प्राप्त आहे दोन हजार तेराचा. त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते हा पुण्याला यशदा हॉलमध्ये कार्यक्रम झाला होता. त्या ठिकाणी साने गुरुजी संघटनेला पुरस्कार प्राप्त आहे. याच्या सोबतीला आपण जर पाहिलं तर वेश्यावस्तीमध्ये जाणं अत्यंत लोक समजतात की एक प्रामाणिक माणूस, सज्जन माणूस तिकडे वळणार नाही, पण आम्हाला भोसले सरांनी आमची पावलं वळवली. त्यांचं म्हणणं होतं की तिथल्या जी मुलं आहेत त्यांना नितांत गरज आहे आणि त्यांना आरोग्यदायी सवयी लावणं गरजेचं आहे. मग आरोग्यदायी सवयीसाठी त्यांना आपण किट्स उपलब्ध करून दिले. सन्माननीय गजानन पाटील साहेब जे उपाध्यक्ष होते त्यावेळेस वनराई बंधारे बांधणं यावर्षी सीओंनी सर्व जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना बंधनकारक केलं की तुमच्याकडनं एक एक तरी किमान बंधारा होणं गरजेचं आहे. जसं शिक्षण विभागाला भिवंडीमध्ये मला वाटतं पन्नास बंधारे बांधण्याचं आव्हान केलं होतं आणि त्याला आम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला. पण ही वनराई बंधारे बांधण्याची संकल्पना साने गुरुजी सेवाभावी संघाच्या माध्यमातून आपण सातत्याने केलेली आहे. आता डॉक्टरांनी एक भावना व्यक्त केली अवयवदानाची. आता पुढची गरज आहे रक्तदानाला. पूर्वी खूप पाटील साहेब लोक घाबरायची तर रक्तदान केल्याने काहीतरी आपल्या शरीराचं रक्त कमी होतो, मग आपल्याला काही आजार होतील, असं अशा वेगवेगळ्या भावना होत्या. पण आता सर्रास तरुण पुढे येत आहेत, रक्तदान करतायत, तसं अवयवदान फार महत्त्वाचं आहे. आणि आम्ही मला वाटतं आपण नेत्रदानाच्या संदर्भामध्ये आपला या ठिकाणी आम्ही डोनेट केलेलं लिहून दिलेलं आहे. पण याही पुढे तुम्ही जी अवयवदानाची संकल्पना मांडलेली आहे, आम्ही जेवढे सगळे आता जे सभासद आहोत निश्चितपणे याचा विचार करू, कारण मला स्वतःला माझी बॉडी दान करायची ही भावना मी वेळोवेळी व्यक्त करतो. आपले नातेवाईक मंडळी असं असं काय बोलायचं नाही, कारण त्यांना ना आपण असं बोलतो म्हणजे जणू काय आपला मृत्यूच झालेला आहे अशा पद्धतीने वाटत असतं. म्हणजे घरात अगदी माझी आई असताना न कळत माझ्याकडनं मला लक्षात आलं नाही की आई आहे आणि मी बोलून गेलो मित्राजवळ की मला ना माझी पूर्ण बॉडी दान करायची, ही एवढी चिडलेली आणि रागावलेली, तरी ही भावना कुठेतरी दूर होणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर साहेब तुम्ही म्हणाले आम्ही अवयवदानासाठी निश्चितपणे प्रयत्न करू, कारण आज त्वचेचे सुद्धा आपण जर पाहिलं तर जे बर्नचे म्हणजे पेशंट आहेत जे जळलेले आहेत त्यांच्या त्यांना त्वचेची गरज असते. जर स्किन वेळेत उपलब्ध झाली तर खूप फायदा होणार आहे. डोळे आपल्या डोळ्यांनी जर का पुन्हा आपल्याला जग बघता येणार आहे, मृत्यूनंतर कोणाला जग बघता येत नाही, पण आपण डोळे जर दान केले तर आपल्याला जग बघता येणार आहे. आपल्या हृदयाचे ठोके आपण जर का आपल्या अवयव जे आतले असतील ते चांगल्या स्थितीत असतील आणि त्याचा वापर जर दुसऱ्याला झाला तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीने ती ईश्वर सेवा ठरणार आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. साने गुरुजी संघटना ही संघटना केवळ शैक्षणिक कार्यात तर आमची ती जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे, पण सामाजिक कार्यामध्ये आम्ही जे जो काही खारीचा वाटा आहे तो नेहमीच उचलण्यासाठी तत्पर आहोत. त्याच्या मागे फार महत्त्वाची भूमिका कोणाची असेल तर आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब असतील, या परिसरात अनेक राजकीय व्यक्तिमत्व आहेत, त्यांचंही मोलाचं योगदान आहे. साहेब म्हणाले मगाशी का आमची गरज तुम्हाला लागणार नाही, गरज लागणार नाही, पण तुम्ही आमच्या जोडीला असणं, सहकारी म्हणून उभं राहणं याची भूमिका पार पडतात ती खूप मोलाची आहे. त्याच्यावर आम्हाला सर ताकद येते, प्रेरणा मिळते आणि अधिक कार्य करतो. या ठिकाणी डॉक्टर संजयजी पाटील साहेब आहेत, निलेशजी पाटील आहेत, अशी मंडळी आहेत, भाई आहेत, खूप मंडळी आहेत. जे आपण पहिला सेवानिवृत्त होऊन ही व्यक्तिमत्व जेव्हा आपल्याकडे येते, पी एच डी करतायत, पण त्याच्या जोडीला चांगले विचार आम्हाला देत असतात. म्हणजे कुठेतरी आपण अजून अधिकाधिक चांगलं होणं गरजेचं आहे. मगाशी दीपक जाधव आले, पर्यावरणाच्या दृष्टिकोनात त्यांनी संकल्पना मांडली, ती संकल्पना आम्ही उचलून घेणार आहोत आणि आपण प्रत्येक सभासदाला जेव्हा जेव्हा वाढदिवस असेल आपल्याकडनं एक झाड त्यांना देऊ, ते झाड संवर्धन करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी असेल. याच्यामध्ये मी रक्तदात्यांना सगळ्यांना जाहीर, जेवढे रक्तदाते आहेत त्याचे ॲड्रेस सन्माननीय भोसले सरांकडे आहेत, त्या रक्तदात्यांच्या बर्थडेच्या दिवशी त्यांना एक झाड देऊ, ते झाड त्यांनी जगवणंही गरजेचं असेल. आणि पुढचा संकल्प हा आपला हाच असेल की समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मागे एक झाड आणि त्याचं संवर्धन करणं हे मात्र साने गुरुजी सहभागी.